नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग संख्यांच्या सिरीज जे आपण वैदिक गणितामध्ये बघत आहोत त्यात आज आपण एकशे पन्नास पेक्षा लहान संख्यांचे वर्ग बघणार आहेत. काय बघणार आहे? एकशे पन्नास. म्हणजे आपण नेहमी ठरवलेलं आहे की पंचवीस पर्यंतचे वर्ग आपल्याला पाठ पाहिजेत. आपण आज एकशे सव्वीस ते एकशे पन्नास दरम्यानचे वर्ग बघणार आहोत. बघा, पाया काय म्हणायचंय? पाया एकशे पन्नास. एकशे पन्नास हा शंभरच्या किती पट आहे म्हणून सांगितले मी तुम्हाला? दीड पट. दीड म्हणजे काय? तीनचा दुसरा, तीनला दोन्ही भागल्यानंतर दीड मिळतं किंवा तीनच्या निम्म म्हणजे दीड. आलेल्या उत्तराच्या डाव्या भागाला आपल्याला तीन छेद दोन्ही गुणायचा आहे आणि उत्तराचा उजवा भाग नेहमीप्रमाणे दोन अंकी. बघा, आता एकशे पन्नास पेक्षा लहान संख्या घेणार आहेत आपण. एकशे सत्तेचाळीस चा वर्ग करूया. एकशे सत्तेचाळीस. आता एकशे सत्तेचाळीस हे शं दीडशे पेक्षा कितीनी लहान आहे? तीननी. म्हणून उजव्या बाजूला तीनचा वर्ग, जे वजा करतोय त्याचा वर्ग. आता येणाऱ्या उत्तराला कितीनी गुणायचंय? तीनशे दोननी. उत्तर किती आलं बघा, एकशे सत्तेचाळीस वजा तीन एकशे चव्वेचाळीस, उजवा भागाला झिरो नऊ. बे के बे, बे साती चौदा, बे दोन्ही चार, बहात्तर गुणिले तीन, तीन दोन्ही सहा आणि तीन सत्ते एकवीस आणि उजवा भागाला झिरो नऊ. उत्तर आलं दोनशे सोळा झिरो नऊ. समजलं सगळ्यांना? बघा तुम्ही कॅल्सीवर करून, तर दोनशे सोळा झिरो नऊ हे याचं उत्तर येतं. आता अजून एखादं उदाहरण बघूया की जेणेकरून उजव्या बाजूला तीन अंक आलेले. आता एकशे छत्तीसचा वर्ग बघूया. एकशे छत्तीसचा वर्ग बघा, एकशे छत्तीस हे दीडशे पेक्षा कितीनी लहान आहे? दीडशे पेक्षा लहान आहे. कितीनी लहान आहे? चौदानी लहान आहे. म्हणून इकडे उजव्या भागात चौदाचा वर्ग करणार आहे आपण. कितीचा वर्ग करणार आहे? चौदाचा. एकशे छत्तीस वजा चौदा, सहातून दोन आलेल्या उत्तराला आपण तीनशे दोन निघणार आहे, हे मात्र विसरायचं नाही, नाहीतर ट्रिक आपण शोधायला जायचो आणि आपणच फसायचो असं व्हायचं. एकशे सहातून चार गेले दोन आणि तेरातून एक गेला बारा आणि उजव्या भागाला चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. आपल्याला पंचवीस पर्यंतचे वर्ग पाठच पाहिजेत. बे के बे, बे सख बारा आणि बे के बे. एकसष्ट गुणिले तीन, तीन एके तीन, तीन संग अठरा आणि एकशे शहाण्णव. खरं उत्तर किती अंकी पाहिजे आपल्याला उजव्या भागात? दोन अंकी, म्हणून एक इकडं कॅरी ऑन केला. एकशे त्र्याऐंशी अधिक एक, एकशे चौऱ्याऐंशी शहाण्णव हे आलं एकशे छत्तीसचा वर्ग. समजलं सगळ्यांना? नमस्कार.